नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेणार आहोत की जी आपल्या केसांची वाढ आहे ती कोणताही उपाय केल्याने, म्हणजे आपण यूट्यूबवर आपण वेगवेगळे व्हिडिओ बघत असतो, त्याच्यामध्ये आपल्याला सांगितलं जातं की फ्लेक्स सीड्स लावा, म्हणजे जवसाच्या बियांचा जो रस असतो तो लावा, किंवा आपल्याला मेथीच्या बियाचं पाणी लावा वगैरे वगैरे भरपूर काही काही असं सांगितलं जातं जे तुम्हाला टॉपिकली तुमच्या केसांवरती अप्लाय करा म्हणून असं सांगितलं जातं. ती प्रोसेस एकतर टाइम कन्झ्युमिंग तर आहे, त्याच्यामध्ये तुमचा वेळ पण जातो, पण सारखं सारखं ती प्रोसेस करणं पॉसिबल होत नाही. शिवाय एक दोनदा रिझल्ट्स त्याचे भेटतात पण कायमस्वरूपी रिझल्ट तर त्याचे भेटणार नाही आहेत. तर का मित्रांनो, तर मित्रांनो कसं आहे की आपली जी बॉडी आहे, आपण जे काही खातो तेच आपल्या अंगाला लागत असतं. तसंच आपल्या केसांच्या बाबतीत सुद्धा आहे. केस सुद्धा आपल्या शरीराचा एक भाग आहे. सो त्याच्यासाठी सुद्धा आपण सगळे जे घटक आहेत ते कन्झ्युम केले पाहिजेत, म्हणजेच काय तर आपण खाल्ले पाहिजेत, ना की टॉपिकली अप्लाय केलं पाहिजे. ओके, सो आता सांगायचं झालं तर जवसाच्या बिया किंवा मेथीचे दाणे वगैरे, ओके, हे जे जे व्हायरल शॉर्ट्स आहेत किंवा व्हायरल व्हिडिओज आहेत जे यूट्यूबवरती रनआउट होतात की याचं जेल जे आहे ते तुम्ही केसांना लावा, मेथीच्या दाण्यांचं पाणी तुम्ही केसांना लावा, पण याचा काहीही उपयोग होत नाही, ते अगदी थोटांड खोटं आहे. ओके, ह्या हे जे मेथीचे दाणे आहेत किंवा फ्लेक्सीड्स आहेत किंवा आपलं सनफ्लावर सीड्स आहेत, सनफ्लावर म्हणजे सूर्यफुलाच्या बिया वगैरे आहेत, परत आपल्या चिया सीड्स वगैरे आहेत, याचा आपल्याला उपयोग होतो. हो, याच्यामध्ये बायोटीन आहे, याच्यामुळे आपल्या केसांची हेअर ग्रोथ होते. पण मित्रांनो कधी होते, टॉपिकली अप्लाय केल्यामुळे होत नाही. तर हे सगळे जे घटक आहेत ना ते आपण कन्झ्युम केले पाहिजेत, म्हणजेच काय तर हे घटक आपण खाल्ले पाहिजेत, मगच ते आपल्या शरीराला लागू शकतं आणि त्याच्यानंतरच आपल्या केसांची जी वाढ आहे किंवा आपल्या केसांचे कोणतेही प्रॉब्लेम्स आहेत ते दूर होऊ शकतात. आता तसं बघायला गेलं तर भरपूर सोर्सेस अवेलेबल आहेत ह्या गोष्टी कन्झ्युम करण्याचं. चिया सीड्सच्या बाबतीत म्हणजे सब्जा सब्जांच्या बिया याच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर सब्जाच्या बियाचं पाणी आपण उपाशीपोटी पिऊ शकतो. ओके, ॲलोवेराचं जेल, आता ॲलोवेराचं जेलचं कसं आहे की टॉपिकली जरी अप्लाय केलं तरी ते रिझल्ट्स देतं आणि खाल्लं आपण म्हणजे एक रोज एक चमचा ॲलोवेराचा गर जरी आपण खाल्ला पाण्यामध्ये मिक्स करून तरी सुद्धा ते आपल्या बॉडीला तितकाच म्हणजे उपयोगी असं म्हणजे ठरतं. ओके, आता प्रश्न राहिला मेथीच्या दाण्यांचा किंवा जवसाच्या बियांचा, यांचं काय, तर तुम्हाला ते मेथीच्या दाण्याचं पाणी किंवा फ्लेक्सीड्स म्हणजे जवसाच्या बियांचं जेल वगैरे करून लावण्याची आता इथून पुढे काही गरज नाही आहे, त्याचा काहीच उपयोग होत नाही आहे. त्याऐवजी करायचं काय आहे की हे जे दोन घटक आहेत म्हणजे मेथीचे दाणे आणि जवसाच्या बिया, हे तुम्हाला तुमच्या डाईटमध्ये इन्क्लूड करायचं आहे. मग आता डाईटमध्ये इन्क्लूड करायचं तरी कसं, तर सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे आता मेथीचे दाणे म्हणजे मेथीची भाजी. ओके, सो मेथीची भाजी आणि मेथीचे दाणे हे काय वेगळी गोष्ट नाही आहे. सो तुमच्या डाईटमध्ये मेथीची भाजी ही असली पाहिजे. ओके, आता मेथीची भाजी तुम्हाला खायची आहे, आठवड्यातून दोनदा तरी तुम्ही मेथीची भाजी खाऊ शकता. आता काही काही जणांचा असा प्रश्न असतो की मेथीच्या भाजीने बाबा ऍसिडिटी वगैरे होते वगैरे वगैरे, तर मेथीच्या भाजीला चपाती बरोबर न खाता भाकरी बरोबर खाण्याचा प्रयत्न करा आणि त्याच्याबरोबरच तुम्ही काही असे घटक खाऊ शकता ज्याच्यामुळे पित्त होणार नाही. ओके, सो मेथीची भाजी खायची आहे पण अतिप्रमाणातही खाऊ नका, त्याने पित्त होतं. ओके, सो कसं आहे, चपाती पण ऍसिडिक आहे, मेथीची भाजी पण ऍसिडिक आहे नेचरमध्ये, ह्या दोघांचं कॉम्बिनेशन झाल्यामुळे पित्त अधिक वाढतं. सो भाकरी आणि मेथीची भाजी असं तुम्ही कॉन्क् म्हणजे खाऊ शकता. ओके, आता ज्यांना मेथीची भाजी म्हणजे हे तर तुम्ही खाऊ शकता, काही जणांना आवडते काही जणांना आवडत नाही. आता ज्यांना मेथीचीच भाजी आवडत नाही तर त्यांना मेथीचे दाणे खायला काय आवडणार आहेत, बरोबर आहे. पण तरी सुद्धा आता मला अजून एक सांगायचं आहे की आता जे यूट्यूबवरती वेगवेगळ्या व्हिडिओजमध्ये सांगितलं जातं की मेथीचे दाणे भिजत घाला, मग त्याचं जे पाणी आहे ते पाणी तुमच्या केसांना लावा, पण मित्रांनो हे अत्यंत चुकीचं आहे, त्याच्यामध्ये बिलकुल बायोटीन नसतं. तर बायोटीन नक्की मेथीच्या दाण्यामध्ये कधी प्रोड्यूस होतं, तर मेथीचे दाणे जेव्हा आपण भिजत घालतो, भिजत घातल्यानंतर त्याला भिजल्यानंतर त्याला मोड आल्यानंतर म्हणजे त्या मेथीच्या दाण्यांना मोड आल्यानंतर त्याच्यामध्ये बायोटीन प्रोड्यूस होतं. हो, मोड आलेल्या मेथीच्या दाण्यांमध्येच बायोटीन असतं, फक्त भिजवलेल्या बियांमध्ये बायोटीन नसतं. हे तुम्हाला आधी सगळ्यात अगोदर लक्षात घ्यायचं आहे. ओके, सो जे मोड आलेले धान्य आहे मेथीचे, ओके, मेथीच्या बियांचे, ते तुम्हाला कंझ्युम करायचे आहे. जसं आपण मटकीची मोडं किंवा आपण स्प्राउट्स जसे आपण खातो, ओके, तसेच मेथीचे दाणे तुम्हाला एक थोडंसं तुम्ही रोज मेथीचे भिजवलेले मोड आलेले दाणे तुम्ही खाऊ शकता. कडू लागेल तुम्हाला थोडंसं, पण आपल्या केसांसाठी तर आपल्याला हे करावंच लागणार आहे. ओके, सो हे तुम्ही मेथीचे दाणे मोड आलेले खाऊ शकता. आता याचाच तुम्हाला फायदा होणार आहे तुमच्या केसांसाठी, ना की टॉपिकल ॲप्लिकेशनने तुम्हाला याचा फायदा होणार आहे. तसंच सेम जवसाच्या बियांच्या बाबतीतही आहे. जवसाच्या बियाचं कशी रेमेडी सांगितली जाते यूट्यूबच्या व्हिडिओजमध्ये की ते तुम्ही पाणी घ्या, पाण्यामध्ये जवसाच्या बिया घाला, गॅसवरती मीडियम फ्लेमवरती त्याला हीट करा आणि जोपर्यंत जेल कन्सिस्टन्सी होत नाही तोपर्यंत स्टर करत राहा. नंतर ते गाळून घ्या आणि ते जेल केसांना लावा. पण याचा काही उपयोग होत नाही. ओके, सो ते जे जेल लाईक स्ट्रक्चर आहे ना, तो ॲक्च्युली जेल लाईक स्ट्रक्चर आपल्या बॉडीमध्ये गेला पाहिजे, मगच ते पॉसिबल आहे आपल्या केसांसाठी, म्हणजे त्याचा उपयोग होऊ शकतो. मग आता ह्या जवसाच्या बिया ज्या आहेत त्या आपण आपल्या डाईटमध्ये कशा इन्क्लूड करायचं, तर करायचं काही नाही आहे, एकदम सिम्पल आणि साधा सोपं त्याची प्रोसेस आहे. आणि ती म्हणजे एक आपल्याला बिडाचा तवा घ्यायचा आहे आणि बिडाच्या तव्यामध्ये ह्या ज्या जवसाच्या बिया आहेत ना त्या व्यवस्थित तांबूस रंगावरती भाजून घ्यायच्या आहेत. ओके, भाजून घेतल्यानंतर त्याला आपल्याला मिक्सर ग्राइंडरमध्ये वाटून घ्यायचं आहे आणि त्याची पावडर करायची आहे. ही पावडर तुम्ही आठवडाभराची किंवा पंधरा दिवसाची एकदमच करून ठेवू शकता आणि रोज सकाळी उपाशी पोटी तुम्हाला ही पावडर एक चमचा खायची आहे. ओके, सो याने भरपूर फरक पडतो तुमच्या हेअर ग्रोथमध्ये. आता यामध्ये होतं काय, तर तुमचे जर केस अकाली पांढरे होत असतील ते सुद्धा थांबतील, तुमचे केस गळत असतील तर ते सुद्धा थांबतील, तुम्हाला जर स्ट्रेट हेअर हवे असतील, स्ट्रेट हेअर्स हवे असतील तर ते सुद्धा होऊ शकतं, कारण त्याच्यामध्ये काही असे ॲसिड्स आहेत किंवा काय ते करू शकतं ते. पुन्हा आता तुमचे केस जर अति पातळ झाला आहे तर बाउन्सीनेस मिळायला सुद्धा आपल्याला मदत होते. सो अशा प्रकारे हे आपल्या डाईटमध्ये इन्क्लूड केलं गेलं पाहिजे, जेणेकरून त्याचा आपल्याला फायदा होईल. अगोदरच्या काळामध्ये असाच ह्या गोष्टींचा डाईटमध्ये इन्क्लुजन होतं, त्याच्यामुळं त्याच्यामुळे त्यांची जे केस होते ते अगदी छान सुंदर होते. ओके, असं नाही की कुठलीही रेमेडी उचला, केसांना अप्लाय करा, लावा, याने काहीही कधीही होत नाही. I hope तुम्हाला हे समजलं असेल की मला नक्की काय म्हणायचं आहे. आता अजून एक मी मेथीच्या दाण्यांबद्दल सांगू शकते की प्रोबायोटिक फूड. आता प्रोबायोटिक फूड म्हणजे आंबवलेले पदार्थ, आंबवले म्हणजे आंबवलेल्या पिठापासून बनवलेले पदार्थ, जसे इडली, डोसा वगैरे जे असतात ना, त्याच्यामध्ये पण मुबलक प्रमाणात बायोटीन हे प्रेझेंट असतं मित्रांनो. सो ते सुद्धा तुम्ही कन्झ्युम करू शकता तुमच्या डाईटमध्ये. ओके, तुमच्या डाईटमध्ये प्रोबायोटिक फूड असलं पाहिजे. इवन दो तुमच्या डाईटमध्ये दही दही सुद्धा असलं पाहिजे, ते सुद्धा एक प्रोबायोटिक प्रीबायोटिक याच्यामध्येच येतं. सो दही सुद्धा तुमच्या डाईटमध्ये असलं पाहिजे. आता जेव्हा तुम्ही आंबोळी किंवा इडलीसाठी जेव्हा तुम्ही पीठ भिजत घालता अप्प्यासाठी वगैरे, तेव्हा त्याच्यामध्ये तुम्ही मेथीचे दाणे टाका, त्या तांदळाबरोबर ना मेथीचे दाणे सुद्धा त्याच्यामध्ये भिजत टाका. ओके, जेव्हा मग ते दा म्हणजे पीठ जेव्हा भिजेल, तुम्ही जेव्हा ग्राइंड करणार तेव्हा मेथीचे दाणे पण त्याच्याबरोबर ग्राइंड केले जातील आणि अशा प्रकारे त्याच्याद्वारे सुद्धा तुम्हाला बायोटीन भेटून जाईल तुमच्या शरीरामध्ये. सो अशा प्रकारे हे तुम्हाला तुमच्या डाईटमध्ये इन्क्लूड करायचं आहे, ना की टॉपिकली याचे ॲप्लिकेशन तुम्हाला तुमच्या केसांवरती करायचं आहे. आणि मी आशा व्यक्त करते की तुम्हाला ही माहिती म्हणजे जी मिळाली आहे माझ्याद्वारे ती उपयुक्तच असेल असं मी समजते. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्ही व्हिडिओज तर फार पाहता पण कमेंट्स नाही करत. कमेंट्स केल्याने मलाही कळेल की नक्की तुमच्या केसांचे काय प्रॉब्लेम चालू आहेत. तुम्ही मला सांगू शकता की तुम्हाला कोणते प्रॉब्लेम्स केसांच्या रिलेटेड आहेत आणि त्याच्या जे काही तुमचे प्रश्न असतील त्या प्रश्नांची मी पुरेपूर उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेल. सो तोपर्यंत धन्यवाद.